Start.
ए सात. ए राज दादा घेतला.
माझे.
घेतला.
एक साईडला ना तिकडं.
Tanvi out.
नाही, इकडं
पहिला आउट झालीस.
याला त्याला सांगते इथे ये. लावत आण, लावत आण. आण लावत.
श्रावणी पण आउट झाली.
नाही नाही, फावला.
नाही नाही, हा.
पण तिकडे कुठं किती आहे का माहिती? लावत आण, लावत आण.
चल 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 लवकर.
येल बघ. अरे हळूच बोल बघ.
Out out. Next तिघं बसा, तिघं पुढची ती तिघं राहा.
कोण कोण होता?
अनुष्का पळ, तू पळ. अनुष्का तू पळ. ये ना, त्याला दे ना, तिला दे, दे तिला. जा जा जा, एकदा दे तिला, नंतर पुढच्या वेळी तुला दे ना. जा ये. चलो सुरू, चलो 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 चलो. Start start
ए Palav Guruji चौका ठेवा.
start.
नाही तर जोरात मार. हो. ए त्याने पाठी आलं, पाठी आलं.
सानवी बाजूला राहा. सानवी.
ए एकान तिकडं. ए एकान. ए पोल मार. टाइम घे.
हा बघ का लागला.
टाइम घे, काय तर बातकं बितकं.
तुझ्या ठेवतो. लागला.
उदे जा.
Fast fast fast. Out out.
हा या या वर आला वर घे.
अरे हळू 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 हळू.
ये आतमध्ये चालायला ये आत.
अनुष्का राहिली, अनुष्का.
उदे. हा, तुला द्यायचं आहे.
चला पुढचे तीन, पुढचे तीन, पुढचे तीन. तनय पळ, तनय पळ.
ए सार्थक, राजला पण पुन्हा.
सार्थक पळ. राज पळ, राज पळ किंवा सो. ओके ठीक आहे, चला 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 स्टार्ट.
बसा.
चलो स्टार्ट, चलो स्टार्ट स्टार्ट. अरे सुरू कर.
हा, माझ्या बघितलं, मला माहित होता तू तसाच जाणार तिकडे. मी बोलणार होतो समोर जा. झाला तू समोर जरा लक्ष ठेव समोर.
ओय खाली
ए, जा, असं बोलत नको राहा, जा पुढे.
तिकडे जा
हे वाढव, स्पीड वाढव. हे समोर बघा, हे समोर बघा,
तू थांब, तू भेटणार नाही को.
हे समोर बघा फक्त. समोर समोर समोर.
आता मी गेलो गेलो गेलो.
हा, असं समोर बघा.
टच पण आहे.
ए दुसऱ्या घे, दुसऱ्या घे, दुसऱ्या घे, ए दुसऱ्या घे, दुसऱ्या घे. हा, घे घे. आता राहायची माझ्या बघा. हा, जा जोरात. हो दे, हो दे. मला ये, मला उठ. आता मध्ये काय तर केलं मी, आता केलं मी.
ए तनू, इकडे तू.
समोर समोर. हा, जा जोरात.
वाकडा गेलाय. सार्थक दोघं दोघं कशा येतो?
हा बघ.
जाना बारक्या काय दिशा तुटलं होतं.
ए समोर. अरे आरुषला
दोघं दोघं येऊ नको बाबा, वाचलो.
जोरात जा,
दाखवतोय.
हा, जोरात जा.
आउट सार्थक, आउट.
ए इथं बघ, हा, इकडे ये, इथे ये.
गाड्या गाड्या चल
जा बघ. इकडे वर दे ना.
हे पोलावर येऊ नको रे, मी येऊ.
नाही नाही नाही. ए समोर बघ. हा, समोर बघ, समोर बघ, समोर बघ, समोरच.
आपण बी चालत जात.
हा जा.
मम्मी
अरे सापडला असता, आत्ता सापडला.
हातावर मारणार, हात हातावर मारायचा.
हातच लागला असता तुझा.
आता आता जाऊ.
तू वर पकडलंस त्याला.
हा, समोर समोर.
नाही नाही नाही, बॅक.
अरे बाबा, तू कशात?
अरे
दोन दोन सोडला एकदाच. सोममध्ये आता.
हे काय आहे? बघ समोर समोर आहे. हा घे.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
हा हो
सर लागलं.
झाला. हो मी पण सोडला. तो भेटला.
समोर समोर समोर. ये ये.
आउट आहे आता, आउट आहे आता. लागला. एकटाच राहिला, सोम राहिला.
अरे काय एवढा समोर आहे? हे खाली तरी नाही, नाही तर वरती नाही. हे आण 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 आणि फास्ट आण. समोर बघ, समोर बघ. अरे काय का चालू आहे? हा ये, हा ये. अरे हो देते यार.
जा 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 जा, घे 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 घे.
अरे मिस केलं बघ.
हा आण आण. समोर. हे काय या?
तो इकडे वरती येतच नाही.
तिघ तिघ पण आम्ही वरच जाऊ. मग.
तो वरती येणारच नाही. आला आला आला, सोम वरती आला. भेटला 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 भेटला. आउट आहे, आउट आहे.